पार्टनर सचिनदा आणि मी आता ट्रॅफिक क्लिअर करायला चाललोय. अयोध्याला जाताना आम्हाला एक शॉर्टकट दाखवलाय त्यांनी मॅपने, गुगल मॅपने, पण काय इथं <laughs> अजून जाम लागलाय. शॉर्टकट घेऊन असा वाटतंय की आता पस्तावलोय. हायवे पासून कुठं ते भरतीकडे, आता असं वाटतंय निवी रोडला आलो, निवी रोडला.
खूप जाम झालाय.
हा
सिंगल रोड असल्यामुळे ट्रॅफिक झालाय.
हा त्यात पुढं आहे ना बस आहे, बस.
त्या बसमुळे अजून वाहतुकीला अडचण होत आहे.
हा
पण सिंगल रोड असल्यामुळे दुसरे येणारं वाहन तिथेच अडकून पडलं आहे आणि आम्ही पण इथून जाताना ते अडकूनच पडलेलो आहे. त्यामुळे इथे मला असं वाटत नाही की लवकर ट्रॅफिक मोकळी होऊन आम्ही इथून निघू म्हणून अयोध्येसाठी.
हम्म. चला आता बघूया की ते काय झालंय ते नक्की. गेलो आणि ट्रॅफिक क्लिअर नाही झाला असं कधी होतच नाही.
अरे अख्ख्या बसेस जाते.
बघा झाली ट्रॅफिक क्लिअर भाई, पावर
हाँ, इसे कहते हैं पावर हमारा. महाराष्ट्र में रह के भी इधर हमारा जलवा देखो, यूपी में भी हम इधर मचा दिया इधर.
देखा जलवा हमारा, हाँ पार मचा डाला, क्लिअर हो गया क्लिअर. ये देखो.
ये देखो कैसे गाड़ी अभी लाइन में जा रहा है साथ.
हम्म, राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो.
आता काय आम्ही आणलंय तेच बनवून खातोय. जरा घे भाई, बरं
हम्म, हे मस्त आहे. पण
लाईट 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 थोडी लाईट होती. हॅलो हिलो भेल बनवतोय आता, कारण की ट्रॅफिक आहे आणि जायला पण अजून एक दोन तास लागेल, त्याच्यावर थांबू शकत नाही कारण बारा वाजेपर्यंतच देऊळ ओपन आहे. त्याच्यानंतर मग काशीला टाइम वाढवलाय, पण इकडं वाढवलंय की नाही काय आयडिया नाही आहे. तर जरा बघूया, बाराच्या आधी दर्शन आलं पाहिजे, नाहीतर मग सगळी प्लॅनिंग चुकेल आमची. काय म्हणणं आहे तुमचं मित्रांनो?
नाही, बरोबर आहे.
कालच रात्री साडेबाराला जेवलो.
हे जे तू आणलंयस, केवलनीच आणलंय, कुरमुरे आणलेत आणि फरसाण आणलाय त्याच्या, आणि मी टोप आणलाय, तर त्याच्यात आता आम्ही बनवतोय.
हा हम्म.
बाकीचे मित्र माझे कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर आणायला विसरलेत, त्यामुळे आता आम्ही ह्याच्यावर समाधान मानून घेतो आमचा.
बाबूची घाई झाली तर बाबू सगळा घेणार होता.
हा बा बाबू कुठे गेला?
कंपनीत.
कंपनीत गेला. तर एवढा कंपनीला सपोर्ट करते तरी पण कंपनी काय सपोर्ट करत नाही काय?
मंडळी नमस्कार. आता आम्ही अयोध्याच्या रोडला आहोत. जवळजवळ अठ्ठावीस किलोमीटरचं अंतर अजून बाकी आहे, पंधरा.
पंधरा.
आणि आत्ताच आमचं जेवण झालं. जेवणाला पण खूप वेळ गेला, गर्दी असल्यामुळे जेवणाला पण वेळ गेला आम्हाला. आणि इथून आता आमचं जेवण झालं आणि आम्ही पुन्हा हायवेला लागलो. एक पंधरा वीस मिनिटाचा किलोमीटरचं अंतर आहे.
तिथे आम्ही पोचल्यानंतर अयोध्येत आज आम्ही विश्रांती करणार आहोत आणि उद्या सकाळी दर्शन घेऊन आम्ही उज्जैन या ठिकाणी दर्शनाला जाणार आहोत,
अयोध्यामध्ये एंट्री करतोय आता.
मार्गस्थ होणार आहोत. शुभरात्री.
तीन किलोमीटरवर अयोध्या आहे.
A few moments later.
गर्दी बघा किती किती आहे. अजून मंदिर दिसत नाही आहे, तेव्हापासूनच गर्दी लागली. सेफ्टीला बी आर सी हे बघा, पूर्ण पूर्ण रोडला बी आर सी आहे. किती टाइम लागेल आपल्याला?
अंदाजे दर्शनाला पाच तास जातील.
पाच तास एवढे?
नाही, प्रचंड गर्दी आहे. कुंभमेळ्याची गर्दी सगळी इकडे जमलेली आहे. चालायला जागा नाही, साठोपाठ चालायला लागतोय. आणि हनुमानचं दर्शन घेतल्यानंतर रामाच्या मंदिर दर्शन घ्यायला लागतं, त्यामुळे तिथे खूप वेळ जातो. त्यामुळे प्रचंड गर्दी आहे. तुम्ही विचार करा अयोध्येला, नाही तर महाकुंभ झाल्यानंतर आलात तरी चालेल.
चला, हनुमान गल्लीला पण एवढी गर्दी आहे. आता एवढा उशीर आम्ही चालतोय, त्याच्यानंतर इकडं पण एवढी गर्दी आहे अजून. आणि इकडं अयोध्येला आहे, राम मंदिराकडे इकडे जायला रोड आहे. सियावर रामचंद्र की बोलो हनुमान की. आणि मंदिरात प्रवेश केला आता. हे बघा, काम चालूच आहे अजून पण. खूप आवडवे असा मंदिर आहे. चला, च्या धावपळीनंतर आता देऊळ दिसायला लागलाय तुम्हाला. आता देऊळ दाखवतो मी. हे बघा देऊळ बघा. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अजून इकडं काम चालूच आहे, पूर्णपणे काम झालं नाही. जेव्हा काम पूर्ण होईल ना त्यानंतर भारी वाटेल अजून.
सिया राम नाम से बनी है जोगन, राम नाम की कहाई.
जिसे प्रीत लगी बस राम से, उसकी लाज रखे एक नाम.
राम सिया.
पंकू
राहुल गांधीचा मतदारसंघ, राहुल गांधीचा मतदारसंघ ना रायबरेली का कोणाचा?
नऊशे नऊशे नंतर लेफ्ट आहे. आणि दिल्ली बघा इथना सिक्स्टी एट आहे. पूर्वांचल हायवे लागला, अयोध्येमधनं निघालोय. हा थोडासा समृद्धीचीच एक कॉपी आहे बोला तरी चालेल. गाडी मस्त आता शंभरला टेकली परत एकदा. खूप उशीर झाला, शंभरला गाडी टेकलीच नव्हती. साठ सत्तर याच स्पीडला गाडी चालत होती. जेवायचा बघतोय आता. वाजलेत आता दोन वाजलेत. आज उज्जैनचे जर्नी करायची आहे इथनं पुढे, उज्जैनसाठी चाललोय आता. जेवतो म्हणजे पुढची कंटिन्यू राईड करता येईल आम्हाला. थोडासा खायला आहे आबर चबर, ते खात बसू तर निघू. चला भेटूयात पुढे. तर मंडळी साडेतीन वाजलेत आता. उज्जैन आमच्या इथून काहीतरी साडेसातशे किलोमीटर आहे. दोन अडीचशे किलोमीटर आपलं दोनशे मीटर कव्हर झाला एरिया. आणि आता जेवायला बसलोय, जेवायला बसलोय आता. आणि पुढचा प्रवास कंटिन्यू करायचा आहे याच्या पुढं. त्यासाठी बघा आपल्याकडे फारसण आहे, त्यासाठी ही सोय करून ठेवले. <laughs> सॉरी काम पच्चीस ट्रॅफिक कुठं लागले तर आज उपाशी राहायचं नाही. हा मोठे आहे. चलो जेवल्यावर भेटू. झाशीमध्ये हे बघा लाइटिंग, एम पीची बॉर्डर आहे. यू पी आणि एम पी याच्यामधले यू यू पीमधनं आता एम पीमध्ये आम्ही एंटर केलं. आणि फुल जागा मागा त्या घरात आपण नाही लावत, एवढे रोडला लावलेत. घोडागाडी आहे.
विचारून करायचा असतो भाऊ. कोणता घाबरून खायला पाहिजे आला त्या अंगावर.
जरा सावधान राहण्यासाठी या गोष्टी कराव्या लागतात. अरे पण एवढा रोड खाली इकडनं गेला. तुला पण नाही समजलं.
बघा इथे गव्हाची शेती आहे. उज्जैन आता इथनं हार्डली सतरा ते अठरा किलोमीटर राहिलाय. अख्ख्या रातभर गाडी चालवली. पहिले पंकूभाईंनी चालवली दोन वाजेपर्यंत, मी आणि बसलेलो होतो. त्यानंतर सचिन भाई नडतायत ते अजूनपर्यंत.
फिफ्टी पर्सेंट पार्सेंट असं बोल.
हा, आमचे ब्लॉगचे fifty percent share holder Sachin sir.
आई बसतोस का आतल्या रोडला?
आणि आता भाईला ऑफर आहे. भाईला ऑफर काल पण होती, पण भाईनी कालची ऑफर हे केली, घालवली.
जेवण आलं काय चालत चालवतोस काय?
आता परत ऑफर आले तर बघूया काय विषय होता इथं.
काय रे आई,
त्या कुठल्या नंतर
नाही तर फक्त ती शॉर्ट व्हिडिओ काढून घेतले ना, तीच व्हायरल केली जाईल.
काय याला घाबरतोय? घाबरत नाही.
आमचे मित्र केवल पाटील हे आता स्वतः नाश्त्याची जबाबदारी उचलताना गॅस पेटवून आता मॅगीची तयारी करतायत. आणि
पाणी तर टाकलेलं आहे.
पाणी तर त्यांनी चार बोट वर टाकलेलं आहे.
बाबू आंघोळ धुवून पुन्हा एकदा घेऊन घेत आहे.
आणि पाणी तर असं आहे की बिसलरीची बॉटल आहे मॅगीसाठी आणि कॉफीसाठी. तर मग बघूयात. आणि अशा तऱ्हेने केवल पाटील आता मसाला तयार करताना पाण्याला कड आली की आम्ही त्याच्यात मॅगी टाकू. चार पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्यांना. गड किल्ल्यांवर जातात तेव्हा असेच स्वतःच्या हाताने सर्व गोष्टी करत असतात ते, त्यामुळे एक्सपिरियन्स आहे त्यांना. त्यामुळे त्याच्यात काय वाईट होईल असं काही वाटत नाही आम्हाला. आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आणि केवल पाटील अशा तऱ्हेने पूर्ण मॅगी बनवण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे. तर मग बघूयात आता कशी करतायत आणि कशी लागते.
ते माहिती आहे का, आपल्या शाळेजवळ यायचे म्हणजे हायस्कूलवर मॅगी बनवायला, मॅगीची ॲडव्हर्टाईज चाललेली.
आणि अशा तऱ्हेने आपण बघतोय आता की मॅगी तयार होत आली. वास तर एकदम सुगंध सुटलाय. वासावरून असं समजतंय की एकदम चवदार झालेली असणार. तर मग बघूयात आपण नंतर.
झाले मॅगी
छान छान.
छान, एकदम छान, खूपच छान झाले.
आणि टोप पण संपवायचा आहे.
संपला आता.
चला मी पण खाऊन बघतो. आणि मंडळी आता कॉफीची तयारी चालू आहे.
जाम लेट होतो कधी.
आता कुक बदललेत, आता दोघं जण आलेत, भाई आणि दीपक आलाय. बॉईल व्हायची वाट बघते. और हमारे चाय वाले
आपण अरे भाऊ शिवण आलाय.
त्या आपण ते इथं थांबलेलो ना, त्या कुठं थांबलेलो वा मध्य प्रदेशमध्ये त्या भैयाकडं, त्याच्यापेक्षा चांगली झाली पाहिजे.
मध्य प्रदेशमध्ये
पंचवीस रुपये घेतलेले, तोंडात नव्हती घेत घेवत.
असं वाटतं ट्रेनमध्ये धंदा करायला लागेल.
हां
नेक्स्ट कॉफी कॉफी चाय
चाय पाच रुपये चाय, चाय या चाय,
चाय चाय
चाय गरम.
कॉफी कॉफी दहा. आणि अशा प्रकारे आपली गरमागरम कॉफी तयार झालेली आहे. आणि कॉफीचा वाटप करताना प्रीतम देशमुख
घ्या सेट सेट घ्या पाशीलकर सेट
आणि पाशीकर सेठ त्यांनी सकाळची कॉफी आपल्याला प्यायला इथं आणलं, त्याबद्दल त्यांचा आभार आहे.
हे घ्या.
एक थोडं
मस्त आहे कॉफी.
मस्त म्हणजे
मग कोण राहिला आता? केवळ आणि तूच आहेस.
चवीने पिणार त्याला प्रीतम शेट देणार.
बाबू फॅन लाव, फॅन लाव बाबू.
आणि आता उज्जैनमध्ये आम्ही घुसतोय, उज्जैनच्या देवळामध्ये. मंदिराच्या इथं आलोय आता. आणि गाडी पार्क केले पाच मिनिटा अगोदर, पेड पार्किंगला पार्क केले आणि इकडं आलोय. त्या तिथे आपल्या देवळाची पार्किंग फुल झाली, त्यामुळे पाठी करायला लागली. आणि इथनं निघालो आता. देऊळ दिसतोय तुम्हाला, दाखवतो देऊळ आता.
अच्छा ठीक है।
एक थाली घे, थाली घेतो एक.
आरती चालू आहे आता. दहा वाजलेत, आम्हाला थोडा लेट झाला. दर्शन थांबवलं आता. मोबाईल अलाउड नाही वाटतं.
हा हाय बोलतो, विचारलं तर हाय बोलणार, नंतर बोलतो.
महादेव, हर हर महादेव, हर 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 महादेव. धावत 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 सगळीकडे दर्शन असेच होत आहे, धावत धावत. जय हर महादेव, महादेव, महादेव. बाबा का बुलावा आया है. हर हर महादेव, नमो पार्वती पते, हर हर.
उज्जैनवरनं दर्शन घेऊन चाललो होतो, तर आम्हाला रस्त्यातच हे पाचमुखी गणपतीचा हे दिसलं, मंदिर दिसलं. हे बघा कसलं गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, काळो के काल महाकाल की नगरी उज्जैनमध्ये आलो आहे आणि आता आम्ही महाकालचं दर्शन घेऊन आता निघालो आहे मंगलनाथ मंदिराच्या दर्शनासाठी. आणि आता पाच मिनिटात तुम्हाला मी जर देवळात नेतो आणि इथं ज्याला मंगल ग्रहाची शांती करायला सांगतात त्यांनी इथं येऊन शांती करायची असते, जेणेकरून तुमचे जे काही लग्नाचे किंवा काही प्रॉब्लेम असते प्रॉपर्टी वगैरेचे ते इथं सॉल्व्ह होतात. चला. हाँ हाँ बोलिए.
इसलिए बोल रहे। ये जो मंदिर आप लोग आए हैं, ये मंदिर पूरे भारत पूरे वर्ल्ड में एक ही मंदिर है. अपने हिंदू धर्म में जैसे नौ ग्रह रहते हैं, नौ ग्रहों में से मंगल का जन्म स्थान है. मंगल जो ग्रह है, इनका जन्म हुआ है शिव जी के मस्तक के पसीने से. शिव जी का मस्तक का पसीना वहीं पे गिरा, भूमि के दो भाग हुए, उसमें से मंगल का जन्म हुआ. मंगल जो ग्रह है, इनका जन्म हुआ है यहाँ पर शिव रूप में. अपन इतने शिव जी के मंदिर गए, शिव जी की सवारी काय की देखी? नंदी.
नंदी.
यहाँ नंदी नहीं मिलता है, यहाँ नंदी की जगह भेड़ मिलेगा, मेंढा, जो राजस्थान में पाई जाता. शनि भगवान को लोहा, तेल, उड़द, काला वस्त्र चढ़ता है, उसी प्रकार यहाँ मंगल की जन्मभूमि है. इनको लाल चीज, लाल चीज का दान इसलिए चढ़ाते हैं कि अपने परिवार में जैसे लड़का लड़की मांगलिक होना, जिनके शादी ब्याह नहीं होना, इस प्रकार का मंगल दोष, ये मंगल की बाधाएं नहीं आती और सर्व कार्य मंगल बनते हैं. तो लाल चीज में एक मूंगा, गेहूं, मसूर, लाल कपड़ा, लाल चंदन, तांबा पात्र, पुष्प नारियल, ये पांचों प्रकार का दान आपका नाम, आपका सरनेम, आपके पिता का नाम बोल के चढ़ाना है. नाम, सरनेम, पिता का नाम इसलिए कि अपन चढ़ाएंगे, अपना तो लगता है, अपने सात पीढ़ी का दान माना जाता है, क्योंकि अपने हिंदू धर्म में गोत्र और सरनेम सात पीढ़ी तक बदलाता नहीं है. ये माला घर में किसी को हल्का फुल्का मंगल हो, गुस्सा आता हो, चिड़चिड़ापन आता हो, शादी ब्याह में दिक्कत, जमीन के आदमी तो पहनना. रक्त चंदन रक्त की शुद्धि के लिए दान होता है, क्योंकि अपने शरीर में जो रक्त का संचार होता है मंगल द्वारा होता है। इसीलिए मंगल ये इक्कीस कार्यों का मालिक है। ये समस्त रूप से कार्य यहाँ से मंगल बनते हैं, क्योंकि मंगल की स्वयं जन्मभूमि है। इनके दर्शन के बाद इनकी माता के दर्शन करना, माता भुवनेश्वरी जो स्वयं बालक के पास माता विराजमान है, आप इनके दर्शन करें और इनकी एक परिक्रमा लगाना, अपना नाम सरनेम पिता का नाम से, तो पूरी पृथ्वी की परिक्रमा बराबर माना जाता है। और उज्जैन नगरी में इतने मंदिर है कि आप एक चावल का बोरा लेके चलोगे घर से और एक चावल चढ़ा दिया होगे, चावल खत्म हो जाएंगे, मंदिर खत्म नहीं होंगे। मेन मंदिर है तीन, एक उज्जैन के राजा महाकाल को दूध जल, उनके सेनापति काल भैरव को मदिरा और मंगल को दान, बाकी सारे मंदिर हाथ जोड़ने के। तो ये है संपूर्ण दान, एक है सिंपल दान, जैसा आपका हो कैसा। पांच प्रकार में आता है, एक मूंगा, रक्त चंदन दो, तांबा पात्र तीन, लाल कपड़ा चार, गेहूं मसूर कुसुम नारियल, ये पांचों प्रकार का वहाँ भेंट किया जाता है। अपना नाम सरनेम पिता का नाम बोलते हैं।
मी आता दर्शनासाठी निघालोय. दोन मजल्याचं हे आहे देऊळ आहे, लाईन एवढी आहे. आणि इकडं हा गाभारा आहे, लालवाला दिसतोय तो गाभारा आहे. तुम्हाला कॅमेरा टर्न करून दाखवतो. हे मंगलनाथचं मूर्ती आहे, झेंडा आहे. इथे होम हवन सगळे करतात, पूजा म्हणजे विधी करतात. त्यासाठी बाराशे रुपये चार्जेस आहेत मंगलदोषची पूजा करण्यासाठी. चला मला त्या गाभाऱ्याच्या जवळ जाऊन दाखवतो. जर व्हिडिओ करायला भेटली तर करू, नाही तर मग हीच. मंगलनाथांचं मंदिर आलंय. हा इथनं गाभारा आहे. देवळाचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. हे मंगलनाथांचं वाहन आहे. जसं शंकर महाराजांचा नंदी तसंच मंगलनाथांचं वाहन मेंढा आहे. आणि हा त्यांचा गाभारा आहे इथे.
नाम गोत्र बोलो.
ओम दैश्वरम महाकम महिदा पुत्रास्त्रो महामंगलेश्वराय नमो नमः.
सिप्रा नदीच्या तटावरती हा देऊळ वसलेला आहे आणि आता खूप सारं काम, जीर्णोद्धाराचं काम चालू आहे देवळाचं. म्हणजे जे हे स्ट्रक्चर बघताय ते आता नवीन चालू आहे काम. पहिलेचा देऊळ वेगळा होता. आतमध्ये तुम्ही आता समजलंच असेल, तुम्हाला दाखवलं तेव्हा. हा गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि शिप्रा नदी आहे, त्याच्या तटावर हा देऊळ आहे. मंगलनाथचं दर्शन झालं आणि आता आम्ही कालभैरवाच्या दर्शनासाठी चाललोय. तर त्याच्या अगोदर जेवणाचं प्लॅनिंग आहे, जेवण करूनच पुढं जायचं असं चाललंय. तर बघूया आता कुठे हॉटेलमध्येच भेटला तर ते जेवून घेऊ आणि नंतर मग दर्शनाला जाऊ.
नाही बाबा, दिवस जाणार आज आपल्याला.
आता देवळाजवळ आलं कालभैरवाच्या, तर आता पहिले थाली घेतो प्रसादाची, त्याच्यानंतर मग तिकडे जातो कालभैरवाच्या दर्शनासाठी. देऊळ समोर दिसतंय मला, तुम्हाला दाखवतो. तो बघा देऊळ, तिथे देऊळ आहे. चला जरा थाली घेतो आणि नंतर जाऊयात. मग थाली घेतले आणि हा देऊळ आहे. आणि आता अजून इकडे दारू पण देवाला देतात, ती घ्यायची आहे. तिकडे थोडी महाग होती, आता पुढे जाऊन बघतोय, तिकडनं घेऊ मग. सचिनदा वगैरे गेलेत दारू आणायला, दारूचं दुकान आहे इथे. आणि इथे थाली आहे, शंभर रुपये ही थाली आहे आणि ही पन्नासला, ही पन्नासवाली घेतले. आणि इकडे ते घ्यायला सांगितलंय. आणि लाईन बघा केवढी आहे, महाकालला एवढी लाईन आहे तेवढी इथं आहे. काल भैरव महाराज की जय. तिकडे गर्दी भेटते सगळीकडे, दोन तीन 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 तास लागतायतच, कधीच असा लगेच दर्शन भेटला असं नाहीच, सगळीकडे लाईन लागायला लागते. दोन तास लाईनीत उभे होतो, त्याच्यानंतर हे आता दर्शनाचा टाइम आलाय. फायनली लाईन संपायला आले आता, थोडाच उशिरा आता दर्शन होईल.
बोले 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 महादेव महादेव. दे इथे तर काय प्रसाद तरी देऊन देतील की नाही माहित नाही, एवढी गर्दी आहे भाई. येताना सकाळी लवकर या बाबा, सकाळी गर्दी नसेल बहुतेक. आता तुफान तुम्ही बघतायत मागासपासून उभा राहायला पण जागा नाही आहे. चलो चलो चलो.